मित्रांनो, तुमच्या घरात कुलदेवीचा कलश तुम्ही भरला आहे का? भरला असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि भरला नसेल तरी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायला पाहिजे. मित्रांनो, आपल्या घरात कुलदेवीचा कलश का असायला पाहिजे? कारण मित्रांनो, आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची, आपल्या कुळाची जी देवी असते, कुलदेवी असते, तिची मूर्ती, तिचा टाक आणि तिचा कलश आपल्या घरात असायलाच पाहिजे. कारण जेव्हा आपल्या घरात दुःख येते, आपल्या घरात अडचणी येतात, आपल्या घरावर, परिवारावर संकट येतात, तेव्हा आधी उभी राहणारी देवी किंवा उभे राहणारे देव म्हणजे कुलदेव किंवा कुलदेवी असते. कारण तेच आपल्या कुळाचे, आपल्या परिवाराचे रक्षण करत असतात. आणि जेव्हा आपण कुलदेवीचा कलश आपल्या घरात भरतो, आणि हा भरून कायमस्वरूपी ठेवायचा नसतो, याला आपल्या कुलदेवीच्या वारी पुन्हा पुन्हा त्याच्यातलं पाणी असू द्या किंवा त्याच्यात ठेवलेले विड्याचे किंवा आंब्याचे पानं हे बदलायचे असतात. भरपूर लोक मंगळवारी बदलतात, भरपूर लोक त्यांच्या कुलदेवीच्या वारी, मग तो शुक्रवार असेल, रविवार असेल, सोमवार असेल, त्या वारी ते बदलत असतात. आणि हा कायमस्वरूपी आपण देवघरात आपण बसतो तर आपल्या हात उजव्या हाताकडे न ठेवता आपण डाव्या हाताकडे तो ठेवायचा. देवांचा उजव्या हाताकडे ठेवायचा, आपल्या डाव्या हाताकडे आपण तो ठेवायचा. रोज त्याचे पूजन करायचे, रोज अगरबत्ती दिवा ओवाळायचा. याने आपल्या घरात सुख येते, समाधान येते, शांतता येते, सुरक्षित आपण राहतो आणि मग कोणत्याही घरात कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. आणि कुलदेवी जर आपल्या घरावर प्रसन्न असली, आपल्या कुळावर प्रसन्न असली, मग तिकडे संतान सुख मिळते, तिथे नवरा बायकोचे चांगले पटते, नवरा बायकोंमध्ये नातं त्यांचं चांगलं राहतं, पैशाची कमी राहत नाही, परिवार, कुटुंब सगळे लोक सुखी असतात, अन्नधान्याची कमी राहत नाही. म्हणून मित्रांनो, तुमच्या घरात कुलदेवीचा कलश तुम्ही नक्की भरायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ.